सांगली येथे महाराष्ट्र प्रदूषण मंडळाच्या कार्यालयातील गैरकारभार उघडकीस आला आहे. सांगली कृष्णा व्हॅली चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीने MIDC येथील CATE plant सुरू करण्याच्या मागणीसाठीचे महाराष्ट्र प्रदूषण मंडळासमोर कुपवाड MIDCतील उद्योजकांनी आज धरणे आंदोलन केले. या आंदोलनाचे निवेदन कार्यालयात देण्यासाठी गेलेल्या उद्योजक आणि पत्रकारांना महाराष्ट्र प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली. तसेच MIDC येथील CATE प्लांटच्या संदर्भात चौकशी केली असता आपली जबाबदारी एकमेकांवर झटकून अधिकाऱ्यांनी हातवर केल्याचे निदर्शनास आले.
नाही, त्याबद्दल प्रतिक्रिया काय, तुमचं काय म्हणणं आहे? काहीच देणार नाही.
उद्योजकांचे आंदोलन असल्याची माहिती पत्राद्वारे अभियंता महाराष्ट्र प्रदूषण मंडळ यांना दिली असून सदरचे अभियंता श्री लोहार हे सोलापूरला मीटिंगसाठी गेले असल्याचे सांगितले गेले. अभियंता आंदोलन असूनही उपस्थित नसल्याने उद्योजक आंदोलकांनी प्रचंड संताप व्यक्त केला.
उद्योजकांना रस्त्यावर आणणाऱ्या अधिकाऱ्यांचा, उद्योजकांना वेठीस धरणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
या महामंडळाच्या एक्झिक्युटिव्हना निवेदन देऊन CETP plant चालू करण्याच्या संदर्भामध्ये निवेदन देऊन या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी आम्ही थांबायला सांगितलं होतं, पण अक्षरशः या अधिकाऱ्यांनी पळ काढलेला आहे. हे अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाहीत. CETP plant चालू व्हावा यासाठी आम्ही आग्रही आहोत.
विचारायचं आहे की उद्योग करताना, प्रोसेस करताना जे काही पाणी तयार होईल त्या पाण्याची विल्हेवाट व्यवस्थितरित्या करणं हे शासनानं बंधनकारक केलं आहे आणि त्याच्यासाठी मग हे जे करणं आहे हे गरजेचं आहे. मग हे करायचं नाही का? आम्ही असं वावगं काय मागायला लागलो आहे? आम्ही जर इफ्लुएंट आम्ही ट्रीटमेंट करायची कुठं? छोटे छोटे उद्योग आहेत, सगळ्यांना परवडतं अशातला भाग नाही आहे. कॉमन इफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट गेली 15 वर्ष बंद आहे. 1-2 वर्ष 3 वर्ष समजू शकतो, 15-15 वर्ष बंद आहे म्हणजे नेमकं काय कारण आहे ह्याच्या पाठीमागं? ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि लवकरात लवकर प्लांट चालू व्हावा ही आमची मागणी आहे.